हॅलो, गुड मॉर्निंग. या इकडे चल Leo भाऊ. अय बादली नको रे खाऊ, दे इकडं बादली दे. चल जेवण करायला, जे खायचंय ते नाही खायचं. याच्याकडे बघ रे, ओके बादली घेऊन पळाला. दे इकडं,
त्याची बादली मारीन ना.
ये इकडं बाहेर बघ याच्याकडं. हो नवीन नवीन बादली घेऊन पळालाय. हो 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 बघ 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 ओक ओक चल इकडे.
किती बादली बादली इकडं.
Leo आज लय वेळ झोपलाय. आता चल जेवण करू आपण, जेवण जेवण जेवण, गोद्या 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 जेवण करायचं ना. हॅलो हॅलो पुतो, हॅलो हॅलो. काय खातोय Leo? हड्डी <clears throat> हड्डी हड्डी. Leo दात पडतेल तरी ती हड्डी तुटायची नाही. दाखव, त्या हड्डीला किती घासली तरी ती अशीच खराब झाली. खातोय हड्डी. जेवायला घेतलं ना लय नाटकं सुचत होत. किती वेळ झाला पाणी पिऊन? आताच प्यालतास ना मूर्ख. पण झालंय आता, खूप छान हवा सुटली. तर Leoला आता थोडंसं गुंगल्यासारखं झालंय. सुस्ती आली सुस्ती. उन्हाळ्याची अशी सुस्ती येईल ना Leo. अगं माझं बाळ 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 आह, आह, आह. डिंग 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 डिंग. बचा बचा खाली. नको रे Leo, उकरू नको, उकरू नको.
तिकडे काय तिकडे म्हैसू गेलता, सोन्यान ते गेला होता. मग इथं गेलते मी.
Leo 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 Leo.
पुढलं बघत नाही का?
अगं माझं बाळ. हेअरस्टाईल झाली लिओची.
पाणी अजून
Hairstyle hairstyle hairstyle. छान केस उडतायत लिओचे. थंड हवा सुटली मस्त. आणि लिओ आता झोपणार आहे.
चल रे घरात चल.
चल झोपायला लिओ, चलो चलो.
जेवलास ना, चल आता.
नंतर परत सोडीन तुला खेळायला. आता चल रे, मला आवरायचंय. नाही ऐक. डोकं ठेवून झोपलंय.
गोरी पण बोलती का?
कुठे गेला लिओ? अगं माझा लिओ कुठे गेला? लिओ कुठे गेला? कुठे गेला? कुठे गेला? कुठे गेला लिओ? कुठे गेला लिओ? कुठे यायचं बाहेर? अगं माझ्या बाळाला बाहेर यायचंय, बाहेर यायचंय, बाहेर यायचं तुला. कोणी ठेवलं तुला? चल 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 चल, यो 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 इकडं मम्मी. कुठे गेला? कुठे गेला लिओ? कुठे गेला लिओ? लिओ गं माझं लिओ, किती छान दिसतंय बाळ माझं. छान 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 छान. धरला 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 धरला. कसा दिसतोस तू लोकांना? असा दिसतोस मग घाबरत तुला. मधं दिसतो माझं बाळ, माझं बाळ. आणि माझी मम्मी बघ काय करते. माझं बाळ कुठं गेलं? हे उभं राहिलं. लिओ लिओ. साठी लिओला खायची लिओ. थंडा थंडा. आपण आता घेत जाऊ हा रोज रोज. त्यांना सांगितलं मी थांबत जाई बस बसा. छान आहे ना? बाळाला झोपेतून उठवलंय मावा कुल्फीसाठी मी. रोज वाट बघतो आम्ही, ते थांबतच नाहीत. आज ओरडू ओरडू थांबवले. थोडं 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 बाळा, तसं नाही, अख्खं नाही, थोडं थोडं चाटू चाटू खा. चाटून घे, चाटून घ्या.
छान आहे ना? गोड गोड थंड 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 उन्हाळ्याची चाहूल आवडली माझ्या बाळाला. माझी ठेवली मी खायची आधी, तुला खायला दिली, कळलं का तुला? माझी तशीच ठेवली फ्रीजमध्ये, म्हटलं याला खाऊ दे आधी, त्याचा लय जीव चाललाय तर. थांब, हां असं धरू दे, खा. लिओ स्वतः दरवाजा उघडायला शिकलाय. हां लिओनी लय भारी खाल्ली मावा कुल्फी, आवडली लिओला. आता आम्ही रोज रोज घेणार. ते बाबाला मी सांगून ठेवले की रोज थांबत जा इथं आल्यावरती, रोज दहा रुपयाची घ्यायची माझ्या बाळाला मावा कुल्फी. आज बॉल आहे, मी तुला दिलाच नाही, आज देणार होते. मग त्याला दिसलाय बरोबर बॉल. लिओ बॅटरी पाडली. अरे बॉल घेऊन पळून गेला. हा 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 ग माझं बाळ, संध्याकाळी देणार होते मी. लिओ लिओ मोकळा आहे आमचा, तो खेळतोय बॉल. बॉल आहे बरं का, अजून दोन मिनटं सुद्धा झाले नाही, तो लगेच चेपून टाकला. आज इव्हिनिंगला देणार होती मी तुला, तो लगेच शोधला. दे इकडे चाल माठ्या. दो, दोन मिनटं तरी टिकला का? दाखव प्लास्टिक काढू दे त्याचं. लिओ प्लास्टिक काढायचं राहिले बॉलचं, दाखव इकडं. चल कागद काढते तोपर्यंत चेपला. लिओ भाऊ, लिओ भाऊ, अरे प्लास्टिक काढून देते रे येड्या, तुझं आहे, तुलाच राहू दे. दोन मिनटं तरी खेळला का गोड्या, चिमटून टाकलाय. फाडचल प्लास्टिक, बिळं पडले बरं का बॉलला. Leo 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 Leo, मी आता माझी मावा कुल्फी खाणार आहे, तुला देणारच नाही गोड्या. दे इकडं तोडून चलते प्लास्टिक माझ्याकडं. ते नाही खायचं. बॉल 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 कुठे आहे? दे माझा बॉल, बॉल दे, बॉल दे माझा, माझा बॉल दे, बॉल दे Leo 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 ball खेळायचा असतो, खायचा नसतो. मूर्ख मूर्ख लिओ. घेतलं मी प्लास्टिक घेतलं, आता काय करशील? डिंग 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 फेकून देणार, फेकून देते मी.
खेळत बसतो. हो मी आले.
तोडला का बॉल लगेच?
बघ दोन मिनटं तरी झाली का?
दहा मिनिटं पण नाही ठेवला नीट.
दहा काय दोन मिनिटात चेमटावला त्यांनी.
अरे मूर्ख, हा खेळायला आणला होता ना तुला?
बिळक बोलला. मी दिला पण नव्हता त्याला, त्यासाठी इव्हिनिंगला देणार होते मी. त्यांनी घेतला शोधला लगेच घोड्याने.
आणणारच नाही परत तुला काय आता.
का रे असं आणीत जा की माझ्या बाळाला. आता लय मोठा असा जाड निबारा बॉल आणायचा नाही का, तुटलाच नाही पाहिजे या दातांना. या दातांना दाता कसले डेंजर आहे त्याचे. दे इकडं आमचा बॉल, दे इकडं, दे इकडं, दे इकडं, दे बॉल माझा. हा बघा बॉल कसा चिमटून टाकलाय घोड्याने या. दे बॉल, बॉल कुठे गेला? गाडीचाच वास घ्यायला लागला ते आता. कुठं कुठं फिरून आली गाडी ना. हॅलो हॅलो बॉल घेणार आहे मी आता. घोड्या धरला धरला धरला. दे माझा बॉल, दे माझा बॉल. आता बॉल कुठे गेला? गाडी खाली गेला बॉल. <laughs> Leo मला दिसतोय बॉल. काढ बरं गाडी खालून. तुला नाही घुसता यायचं. काढून देऊ तुला, काढून देऊ तुला. चल कुठे गेली? इकडे बरं, इकडे शोधू लाग, चल शोधू लाग, चल. गाडी खाली गेला बॉल, इथे गाडी खाली. अरे तू इकडं लावला अलीकडं. काढ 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 काढ.
काढा होतोय.
Thank you पण मला मी बॉल काढून दिला ना. दे आमचा बॉल, दे आमचा बॉल. चिमटून टाकलं बॉल दोन मिनिटात, चिमटून टाकलं. मी म्हणलं आज मस्त इव्हिनिंगला देईन तुला खेळायला, दमायला दमशील चांगला, दमू दमू खेळ नीट. तर तू आताच धिंगाणा करून टाकलास. बॉल सोबत खेळायचा असतं हो, बॉल खायचा नसतो. ते इकडं दे आमचा बॉल, बॉल दे. बस येतं मी आले जाऊन. कुठे गेला Leo?
इकडे आले बाई.
या या उघड दरवाजा. माझ्या बाळाला दरवाजा उघडतो येतोय. शॉक बसा ना इकडं, बाहेर येत नको घुसू, तिकडं तिकडं नको घुसू, जबस सोफ्या. इकडं त्याचा डब्बा बरं का तोंडातला. बॉल कुठे गेला बघ बरं.
दे इकडे बॉल, बॉल दे, बॉल दे गोड्या. घाण पाण्यात टाकला का बॉल नेऊन? तिकडे नको आणू बॉल, इकडे चल. मी चालले, मी चालले, पाल चालले मी, बाय. कुठे गेला, कुठे गेला, कुठे गेला? दरवाजा तोड दो. One two ready. Leo Leo झोपला Leo, अयो उठला Leo. Leo भाऊ उकरू नको, फरशा उकरीतोय येडा. येडा Leo येडा. झोपा Leo, झोप झोप झोप.
फोन करूनच दाखव मला फारशी.
घेऊ घेऊ दे इकडे, दे इकडे, चल दे इकडे बॉल, बॉल दे, बॉल दे, बॉल दे. कसा बॉल केलाय येड्या गोड्या. या कशाला देतो मग माझ्याकडं? माझं बाळ बॉल खेळतय. कोण आहे, कोण आहे, काय कोण कोण आहे, कोण आहे? ब ब ब पळाला पळाला. काय दिसलं याला? बुबू आला, बुबू. किती फरक आहे त्याच्या त्याच्या आणि लिओच्या आवाजात. डान्सिंग पार्टी. गेला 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 Leo. कसं उभा राहिलाय मम्मा? बाबा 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 गेले बरं का, सगळे गेले तिकडं आता.
आलं माझ्याकडे.
<laughs>
हा, काय करीत?
बोलत बोलतोय ते.
आव आव.
तुम्ही येत नाही म्हणा आमच्या घरी आता. हा Leo, Leo ला भेटायला येत नाही, स्वाती मावशी येत नाही. <laughs>
होय बोलू.
का रे? चला.
स्वाती बरी का?
हा, चला.
स्वाती काही येतच नाही इकडं.
यायलाच होत नाही.
का बरं?
पाणी नाही ना.
ने की टाकीवरून.
पाणी पाणी.
हा खोलू दरवाजा.
दार उघड म्हणतोय.
नको, दरवाजा उघडता येतोय त्याला.
होय.
हा असे धक्के मारितो पायाने आणि दरवाजा खोलून आतमध्ये जातोय.
अरे.
आतून लोटीतोय कोणतरी दरवाजा, त्याच्यामुळे तुला उघडा नाही बाळा.
हा.
आतून धरलाय कोणतरी दरवाजा पॅक पकडून.
हा, जाम धरला जाम
तिने जाम धरलाय त्याच्या, तिने धरलाय आतून म्हणून. दे इकडं पाईप, दे इकडं, दे इकडं, चल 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 चल. डिंग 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 डिंग. दे आमचा पाईप, पाईप दे, पाईप दे, पाईप दे, दे आमचा पाईप दे, दे दे. चावतोस तू घोड्या, चावतोस तू. धरलं धरलं, दे पाईप, पाईप दे. तोडशील मला तू. नागिन नागिन नागिन. काय स्पीड आहे Leo. ही जा तिकडे नाही, पाईप नाही तिकडं. अरे तिकडं नाही, अरे माझ्याकडे कोण आणतो? जोडू जोडू. येऊ बादली एवढं म्हणून गाडी ठेवली का तू? घ्यावा नाही म्हणून ठेवली ना. या बैलगाडी. आकाश कंदील, आकाश कंदील लागतोय बाळाला. Leo पडशील.
मी म्हणलं आवाज बंद झाला, माझ्याकडे येतोय काय ना आता.
आकाश कंदील आहे त्याच्या तोंडात. आकाश कंदील घेऊन आलाय तो.
हा
तुमच्याकडे नाही आला तो, खेळतोय तो.
नाही ना, हा तरी माझ्याकडे लक्ष आहे. खरंच भीती वाटते सोन्याला. खा ना बाबा, खा की
टाकून दिला त्याने आकाश कंदील.
खा. इथून जायचंय ना आता.
नका घाबरू जा.
बाबा.
गेल्याच.
घे इकडे चल.
त्याला आता कवर खेळायचं, त्याला आता जेवायचंय.
त्याला आता जेवायचा टाईम आहे, त्याला थोडा वेळ खेळू द्यायचं, मग ते जेवण चांगलं करतो. दमला पाहिजे जरा तो. आता त्याने आकाश कंदील तोडलाय आणि आता तो खातोय इकडं, त्याचे ते मणी जातील तोंडात गोडमिया. चला आता मी आकाश कंदील घेते याच्याकडून. <laughs> Leo डुम्याच्या अंगावर मार उड्या. सायकल बघ पुढं लागन त्याला, डोळ्याला लागन. चल चलो चलो रे चलो. रात्रीचे आठ वाजून पाच मिनटं झालेत आणि बकरी चरती. हा बकरी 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 झोपत नाहीये. ब ब ब ब ब ब ब बकरीत राहती. हॅलो Leo, तू बकरी आहे, बकरी आहे तू.
कोण आहे आता? सगळं झालं त्याचं.
चल गुड नाईट म्हण सगळ्यांना. Leo हे बकरी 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 बसलाय कसा?
पुढं बसलाय.
इकडे बॉल चल माझा. धरला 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 धरला. नको खोलू दरवाजा, नको. Leo चं झालं जेवण, पण Leo काय झोपा नाही.
काय Leo काय काय नाही आणला का तो? आणलाय काय?
चॅम टावला त्याने लगेच पाच मिनिटात.
हा, आता एकदम रबरी बोल ना असं.
रबरी बॉल सुद्धा तोडितोय तो.
दाताने चोरी.
बाळा पाणी नाही पाईपाला, पाईप घेऊन पळतोय तोंडात.
बाजारात मी आत्ता गेली.
हा का, का बरं?
हा, म्हणजे बाजारात गेलोच नसते ना.
हा का.
रोहितने नेलं मला आणि वैशालीला. इतकं बाजार जसून तुझं लाईटी लावून दुकानापासून.
दया दरवाजा तोड रहा है, दया
लय मोठं आहे ना, झाले ना.
हा, इंजिनियरला आहे ते आता.
दया दरवाजा तोड रहा है.
हा, ती बघितली रात्री.
Leo तिने आतमधून दरवाजा धरलाय हो.
ती पोरगी कोणाची होती?
कडी हाका मार जा, तो बाहेर गेली, बाहेर गेली ती. हाका मार, ये म्हणा इकडं. बोलो बोलो मम्मीला बोलो, मम्मीला बोलो. तो तिकडं गेली ती बाहेर. ये म्हणा इकडं,
बाजार काय बाजार.
चल चल. चप्पल चप्पल दे, चप्पल दे, चप्पल दे, चप्पल दे. धरला धरला धरला. कुठे गेला कुठे गेला कुठे गेला कुठे गेला? यो टग्ग्या टग्ग्या कुठे गेला? टग्ग्या टग्ग्या.
कुठे गेला Leo? धरला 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 बकरी. धरला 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 धरला. लोटू लोटू चप्पल दे, चप्पल दे लोटू, पा चप्पल दे. धरला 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 धरला. टकू मी थांबले. हा चल तिकडं तिकडं चल, गाडी माग गाडी माग चल. लोट्या हा लोट्या, लोथू लोथू. अगं माझ्या बाळ टग टग. चप्पल दे इकडं, मालिक की चप्पल. चप्पल चप्पल घेतली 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 घेतली. धरला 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 धरला. कुठे गेला Leo? Leo कुठं गेला? Leo कुठं गेला? कुठं गेला कुठं गेला कुठं गेला? बॉय गोड्या धरला धरला धरला. Leo दम लागला, तुला पण लागला. चप्पल चप्पल दे, चप्पल दे लोटू, चप्पल दे. धरला धरला धरला. पळ ना आता, पळ ना. कडे पळत होता आता, कोणी पळत तू लोट्या दमलास ना. हो तिकडं इकडं हो, पळ पळ पुढं. धरला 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 लोट्या, धरला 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 धरला. कुठे गेला कुठे गेला कुठे गेला? ताण लागली. इकडे इकडे ना, इकडच्या नळाला आहे पाणी. ये इधर इधर ये इधर. Leo चल गुड नाईट म्हण आता. Good night Leo, bye.
झोपा आता.
झोपणार आहे बाळ माझं आता.
आता आम्हाला
जेवण करायचंय
आणि पाणी भरायचं.
आणि Leoला झोपायचंय आता. Leo गुड नाईट म्हण चल सगळ्यांना. Good night, sweet dreams, take care आणि बाय बाय. कसला आवाज आला याला. चल Leo bye म्हण, बाय.